नॉनव्हेजपेक्षाही चवीला भारी लागणारे कांद्याच्या पातीचे झणझणीत मुठे बनवण्यासाठी एक वाटी तूर डाळ रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायची. लसूण, आलं, कोथिंबीर मिक्सरला फिरवून घ्यायची. तूर डाळ पाण्यामधून काढून हेही मिक्सरला फिरवायची. कांद्याची पात बारीक चिरून घ्यायची. डाळ आणि कांद्याची पात एकजीव करायची. लसूण आल्याची पेस्ट घालायची. हळद, तिखट घालायची, मीठ घालायचं, तेल घालायचं, कोथिंबीर घालून सर्व एकजीव करून घ्यायचं. यामध्ये थोडं ज्वारीचं पीठ घालायचं, म्हणजे फक्त 2 चमचे. याची मूठ बांधून घ्यायची आणि चाळणीवर 15 ते 20 मिनिटासाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायची. सुकं खोबरं भाजलेलं आहे, सुका कांदा भाजलेला आहे. कांदा कोथिंबीरचं वेगळं वाटण करायचं आणि खोबऱ्याचं वाटण वेगळं करायचं. तेल गरम झालं की जिरे घालायचं, कांद्याची पेस्ट घालायची, हळद, तिखट, धनेपूड घालायचं, कसुरी मेथी घालायची, लसूण आल्याची पेस्ट घालायची, खोबऱ्याचं वाटण घालायचं. आणि आज हे कांद्याच्या पातीचे मुठे मी बनवते आहे माऊली कंपनीचा काळा मसाला आणि गरम मसाला घालून. हे मसाले तुम्ही ऑर्डर करू शकता, त्यासाठी वेबसाईट लिंकसुद्धा दिलेली आहे आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. डिटेल कॅप्शनमध्ये तुम्हाला मिळतील, नक्की ऑर्डर करून बघा.